मित्रांनी सांगितलं की त्यांच्यावर दडपण येत होतं, पण त्या मलाच स्वतःला गिल्ट येत होता की आपल्या कोकणातल्या लोकांचा एवढा पुरस्कार सोहळा आहे आणि अ, काही पूर्वनियोजित कार्यक्रम होते अ, डबिंगचं आणि शूटिंगचं, त्यामुळे पूर्ण वेळ अटेंड करता येत नव्हतं. पण इथून जात होतो तर मलाच गिल्ट यायला लागला, म्हणून म्हटलं एक दोन मिनटं का होईना मी भेट देऊन जातो आणि माझं ते कर्तव्य समजतो, म्हणून मी अ, घाईघाईत आलो. अ, सर्वप्रथम या संपूर्ण व- उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा, कारण आपल्या कोकणातल्या असं म्हणतात की आपल्या म- म- कलाकारांची खाण आहे आपल्या संपूर्ण कोकणात आणि अ, त्या कलेला एक अ, ऊर्जा मिळावी, एक प्रोत्साहन मिळावं म्हणून असे पूर एक कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक अभिनंदन आणि खूप सारं कौतुक. अ, पुढच्या वेळेस म्हणजे मी अगदी कमिट करत नाही, पण नक्की जास्त वेळ येण्याचा प्रयत्न करीन आणि असंच आपल्या कोकणाचं नाव पुढे करूया. धन्यवाद.
Thank you sir.